भगवान बाबा यांनी सुरू केलेला नारळी सप्ताह आहे आणि हा सप्ताह पिंपणेपणाना अचानकपणे बाबांनी दिलेला आहे भगवान बाबांनी याची मुहूर्त मिळ रोवली आणि आता नामदेव शास्त्रींच्या मार्गदर्शनाखाली एक्क्याण्णववा नारळी सप्ताह हा होतोय हे भगवान बाबांच्या दर्शनासाठी आणि बाहेरच्या संपूर्ण महाराष्ट्रातला भगवान बाबांना मारणारा आणि तळागाळातले सर्व जाती धर्माचे लोक इथं बाबांच्या दर्शनासाठी आज आलेले आहेत आता पावणे अकरा वाजलेत आताच परिस्थिती बघा जवळपास पाऊन लाखाच्या वरती लोक आताच इथं असतील आणि बारा वाजता जे या ठिकाणी किती गर्दी होईल याचा अंदाज तुम्ही बांधाकडून दोन नारायण तीन वत आहेत एक नारायण म्हणजे इथला भगवान बाबांचा नारायण गडाचा आणि गहिनीनाथ गडाचा वामन भाऊंचा म्हणजे नगर नारायण भगवान बाबा आणि आमचे वामन भाऊ या तिन्हीचे सप्ते या ठिकाणी माझ्याच मतदारसंघात होत आहेत आणि तिन्हीकडे आज बघा इथला ओरकल्याच्या नंतर जानार। दरागे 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 दरागे। मी नारायणगडाच्या तिकडे जाणार आणि नंतर एकोणीस तारखेला परवा भाऊंच्या तिथं जाणार मुख्यमंत्री असं मलाही कळालंय मी विचारलं तर त्यांनी मला म्हणले येण्याची शक्यता आहे आणि ते बहुतेक विठ्ठल महाराजांनी त्यांची वेळ त्या ठिकाणी घेतलेली आहे तिथले ग्रामस्थ त्यांनी पण वेळ घेतलेली आहे आम्ही इथेही त्यांना इन्व्हाइट केलं होतं उपमुख्यमंत्री शिंदे साहेबाला इन्व्हाईट केलं होतं की हे दोन्ही सप्ते एकाच दिवशी येत तर तुम्ही इथेही येऊन जा